नमस्कार मित्रांनो, प्रत्येक मुलगी स्त्री आपला बॉयफ्रेंड बनवण्या अगोदर त्याच्यामध्ये या गोष्टी हमखास पाहतात. तर मित्रांनो, तुमच्या त्या जर या क्वालिटीज असतील तर त्या तुम्हाला स्वप्नात पण सोडणार नाहीत, कारण त्या अशा मुलांच्या नेहमी मागे लागतात. मुलगी नेहमी म्हणेल तुम्ही तिच्यासोबत राहा, ती तुमच्यापासून लांब जायला घाबरेल. मित्रांनो, पण ते कोणते असे इशारे आहेत तुमच्यामध्ये, कोणत्या बॉडी लँग्वेजमध्ये तुमच्या असं काय असायला हवं ज्यामध्ये मुली खूप इम्प्रेस होतात, तर आपण आज या व्हिडिओमधून नक्कीच जाणून घेणार आहोत. तर बऱ्याच मुलींना किंवा स्त्रियांना असे पुरुष आवडतात की ज्यांना जे पुरुष त्यांना गाईड करतात. म्हणजेच मुलगी जर काही बोलत असेल ते बरोबर आहे की चूक, जर तुम्ही तिला गाईड करत असाल किंवा जर ती तुम्हाला काही विचारत असेल आणि तुमच्याकडून काही सजेशन तिला पाहिजे असतील आणि तुम्ही ते देत असाल तर अशा पुरुषांसाठी त्या वेड्या होतात. मित्रांनो, जर तुम्ही लाँग टाईम रिलेशन पाहिजे असेल तर ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा. तुमच्या बॉडी लँग्वेजमध्ये ही गोष्ट नक्कीच समाविष्ट करा. नंबर 2, पैसे कमावणारी मुलं. पैसे कमावणारी मुलं म्हणजे जर तुम्ही काही काम करत नसाल, पैसे कमावत नसाल, तर प्रत्येक प्रत्येक वेळी फ्री राहत असाल तर अशा वेळी मुली कधीच तुम्हाला पसंत करणार नाहीत. मित्रांनो, तिचा बॉयफ्रेंड BF तुम्हाला बनवणार नाहीत. ती तुमच्यासाठी शॉर्ट टाईम रिलेशनशिपमध्ये राहील, पण अशा परिस्थितीत ती तुमचा लाईफ पार्टनर म्हणून तुमचं सिलेक्शन करणार नाही. मित्रांनो, माहिती आहे प्रेम महत्त्वाचं आहे, पण तेवढाच पैसा पण महत्त्वाचा आहे. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये लग्नात रूपांतर करणार असाल तर पैसे तर कमवायलाच पाहिजेत. माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, पण जास्तीत जास्त मुली तिच्या लाईफ पार्टनरला पैसेवाल्याच्या दृष्टीने पाहत असते. Emotional support. मित्रांनो बघा, इमोशनल सपोर्ट करणारे पुरुष किंवा मुलं बघा, मुली खूप इमोशनल असतात. त्यांना त्यांचा BF partner त्यांच्या फिलिंग्स समजून घेणारा, त्यांना सपोर्ट करणारा असेल तर नक्कीच मुलगी तुमच्यावरती फिदा होते. कारण प्रत्येक गोष्ट ती तिच्या आईवडिलांना नाही सांगू शकत, ती तुम्हाला सोडून नाही जाणार जर तुम्ही तिला इमोशनल सपोर्ट करत असाल. मित्रांनो, बऱ्याच मुलींना अशी मुलं आवडतात जे इमोशनल असतात, म्हणजे त्यांची काळजी घेतात. मुलींची काळजी घेणारे पुरुष त्यांना खूप आवडतात. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की एखादी जबाबदारी एखादा मुलगा खूप छानपणे पार पाडत असेल, म्हणजे थोडक्यातच सांगायचं झालं तर जबाबदार व्यक्ती म्हणून स्त्री जर तुम्हाला खूप पसंत करते. मित्रांनो, प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपला बॉयफ्रेंडने प्रत्येक गोष्टींची जबाबदारी घेतलं पाहिजे, लग्नानंतर तिला सुखात ठेवलं पाहिजे. जर अशा छोट्या छोट्या गोष्टींची तुम्ही जबाबदारी घेत असाल तर नक्कीच ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.